हॅलो, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक
सनी ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500चं पारितोषिक आहे. आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
सुटला 15 सुटला या मैदानातला 15 पळतोय आणि 15 मध्ये या ठिकाणी दोन गाड्या आणि दोन गाड्या ती या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळतोय.
लढत नाही, सुंदर अशी गाडी अलीकडे पळते. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्रावरती अधिराज्य गाजवलं असा बिंजोरचा बादशाह मथुर पळतोय आणि त्याच्याबरोबर हिंद केसरीचा मानकरी शिरसवडीकरांची रायफल आणि हिंद केसरी
हाच तो जोड ज्या जोडनं वडकीच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता.
बाळू मानवाचा.
दानाजी शिंदे तात्या, आपण या ठिकाणी या, आपल्याला वाटेगावकर बोलावतायत.
हॅलो, आमचे मार्गदर्शक
येऊ द्या गाड्या आत येऊ द्या. 16, 17, 18, 19, 20 वाले गाड्या आता
उपस्थित आहेत, त्यांचं कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
येऊ द्या 16 ते 20 चे बैलगाडी मला गाड्या आता हा.
16 ते 20 वाले गाड्या आत येऊ द्या आणि आत्ताचा निकाल येऊ द्या अजित शेठ.